एक सांगा, आज आपल्या जे आप- कार्यालयामध्ये आपण अ, जे काही तुमचं जे काही समन्वयक आहेत तर त्याच्याबद्दल तुम्ही तक्रार केली आहे, काय तक्रार आहे ती?
हा माणूस अ, खूप घाणेरडे वर्तन करतोय महिलासोबत आणि काही महिलांना जास्त पेमेंट टा मानधन टाकतो आणि काही आमच्यासारख्याला अ, कमी मानधन टाकतो. कितीही काम केलं तरी कमी मानधन टाकतो आणि म्हणतो की माझं कोणीच काय वाकडं करू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या महिला घरी चार चार महिने बसून येतात त्याला पण आमच्यापेक्षा मानधन जास्त पडते आणि आम्हाला कमी पडते. सर, मी माझं नाव प्रभावती सावंत, मी कावलगाव आमचं गाव आहे आणि कावलगाव प्रभाग पण आहे आमचा. आमच्या कावलगाव प्रभागामध्ये अकरा गावं आहेत. अकरा गावामध्ये आमच्या कमी भरती तेवीस सी आर पी आहेत. त्या तेवीस सी आर पीपैकी ते काही आता काही लोक स्वतःला विकून घेणारे पण असतात, तर त्या त्यापैकी काही जणी अशा असतीलही. आणि तो म्हणतो की माझ्यासोबत चांगलं राहा, माझ्यासोबत चांगलं राहिलं तर तुमचा फायदा होईल आणि माझ्यासोबत जर क्रॉस राहिले तर तुमचं नुकसान होईल. वरचे सर कोणीच काय करणार नाहीत मला, वरचे सर मला कोणीच काय करणार नाही. तुम्ही कुठेही गेले तर तुमचं काहीच होणार नाही, तुम्ही फक्त माझ्या संग चांगलं.
माझं नाव संगीता कळसे. अ, मी सर मार्चला जॉईन झाले अ, कृषी सखी म्हणून. अ, आम्हाला कामाचं कसल्याच प्रकारचं ज्ञान नाही आणि आमची ट्रेनिंगही झाली नाही. आणि सरांचा दबाव असा आहे की अ, तुम्ही काम करा, काम करा. नेमकं काय करा ते आम्हाला माहीत नसताना सर आम्हाला अं, अ, बोलायलेत बोलायलेत म्हणजे असं काही घाण शिव्या वगैरे दिल्या नाहीत काही, पण असंच त्रास देणं. आणि हां, आणि मी सर अ, माझ्या बाळाची तब्येत बरोबर नाही म्हणून मी रजा टाकली होती एका दिवसाची.
खूप मोठ्या आवाजात.
तर त्याच दिवशी सरांनी फोन लावला की तुम्ही काम सांगितलं आणि आम्हाला त्या दिवशी ऑफिसला बोलवलं होतं. आणि म, मी अ, त्या दिवशी रजा टाकली, त्याचा त्या दिवशीच फोन आला की अ, तुम्ही अ, काहीतरी बहाणा करता आणि अ, रजा टाकून देता, तुम्हाला काम करायचं नसतं तर सांगा, नाहीतर अ, हे करून टाका, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
अ, सर मा- तब्येत बिघडणं हे काय सांगून येत असते का? आणि ते म्हणतात अगोदर चार पाच दिवसांना अगोदर रजा टाकायची. अ, असं जर होत असेल तर काय सांगा बरं? हे सर मला हे योग्य वाटत नाही.
तुम्ही आता काय काय ठरवलं, तुम्ही काय करायचं?
आणि मला मला एकच म्हणायचं आहे, आमच्या पेमेंट व्यवस्थित करा. सहा हजारांना आमचं काही भागत नाही सर. आम्ही खूप गरीब घरचे आहेत, आम्हाला छोटे छोटे लेकरं आहेत, आम्हाला दुसरं काही काम नाही, काय नाही.
सहा हजार तर पडत नाही.
आणि सहा हजार तर पडत आहे ना. असं अं, सात महिन्याला आठ महिन्याला जर पेमेंट होत असेल तर आम्ही काय करायचं? आम्ही भीक मागायची का? आमचे लहान बाळं कसे जगवायचे आम्ही?
सहा हजार टाकली म्हणा पाच महिन्याची म्हण,
हे पेमेंट करून कोणाच्या हातामध्ये असते?
प्रभाग समन्वयकाच्याच हातात असते.
पेमेंट करणं सीसीच्या हातात असते.
त्यांच्याच हातात असते.
आम्हाला वेळेचं बंधन करा आणि आम्हाला पेमेंट वाढवा, पेमेंट वाढवा. आम्हाला आम्हाला एक अ, कमी भरती आमचा आमचा असा उदरनिर्वाह व्हासारखी तरी पेमेंट द्या आणि आमचा टायमिंग ठरवून द्या, आम्ही काम करू सर.
देशमुख.
अ, मी सी आर पी म्हणून कार्यरत आहे सर. अ, सर नेहमी म- प्रभाग समन्वयक जे आहेत ते नेहमी बर्डन देतात सर आम्हाला कामाचं, हे करा ते करा. एखाद्या मोठ्या कर्मचाऱ्याला, अं, शासकीय कर्मचाऱ्याला पन्नास चाळीस हजार रुपये पेमेंट असून तो एवढी कामं करत नसेल तर आम्ही ग्राउंड लेवलला खूप काही सर्वेचे वगैरे, पुन्हा प्रत्येक घराघराला भेट देणे, प्रत्येक बाईला उत्सुक करणे, एवढं म्हणजे काही जोक नाही आहे सर. आणि अ, सर सर मग आम्हाला त्रास एवढा होतो की सर आमचे मानधन व्यवस्थित करत नाहीत आणि आम्ही खायचं काय मग?
तुम्हाला काय त्रास होत आहे नेमका आज?
आम्ही पूर्ण वेळ जर अभियानाला देत असतील आणि आम्हाला जर मानधन व्यवस्थित नसेल तर मग आम्ही खायचं का? हा प्रश्न आहे सर. इथं कुठेतरी आळा पडला पाहिजे त्याला.
टॉर्चर करायसारखं बोलतो.
आणि टॉर्चर करायसारखं ते बोलते, ध धडधड करून बाया आम्ही पूर्ण रडतो, आम्हाला खूप त्रास होते. एखादा जरी अं, गडे माणसानं जर वेगळा शब्द बोलला ना तर अं, बाई खूप भावनिक भावनिक असते आणि त्यामुळं भावूक होऊन ती रडते सर. मग अं, सर माझी मागणी अशी की अं, प्रभाग समन्वयक आहे तर ते काय करतात, एखादी सी आर पी म्हणजे त्यांच्या रळाशातली बघून त्यांच्या हातामध्ये अं, मानधनाचे आमचे प्रपत्र तर असतातच, पण जी पेमेंट मानधन शीट असते ना ती काय करतात, एका अमुक अमुक सी आर पीच्या हातात देतात, फोन लावतात वरून आणि म्हणतात की फलाने तू ह्या सी आर पीला इतकं मानधन कर, तू त्या सी आर पीला इतकं मानधन कर आणि ती सीट बँकेत जाऊन दाखल कर.
बरं, तुमची काय मागणी आहे आता?
हे योग्य आहे का सांगा? मला हे योग्य वाटत नाही सर.
याची चौकशी झाली पाहिजे.
हा, याची जोखीम झाली पाहिजे. आणि
बरं, अ, संबंधित व्यक्तीनं तो आरोप असा डिनाईड करतोय, म्हणजे आरोप आरोप खोटे चुकीचे आहे म्हणतोय, तर तुम्हाला काय वाटतं आणि तुमची पुढची ॲक्शन काय नेमकी?
हा, आणि हे खोटे आहे म्हणते अं, सर, ह्याला आळा झालाच पाहिजे.
जर इथं ना न्याय नाही मिळाला तर आम्ही इथं उपोषण करूच सर. पेट्रोलचे डब्बे घेऊन वतून घेतील आम्ही. हां, आम्ही ही वॉर्निंग देत आहोत. आम्ही इथंच थांबणार नाहीत किंवा इथंच शांत बसणार नाहीत. आम्ही पुढं पण आम्ही हे करणारच आहे ते सी ओ मॅडमकडं वगैरे. आणि हा माणूस इथं नको आहे आम्हाला, याचं वर्तन चांगलं.
पहिली वेळेस पण दिली होती ॲक्शन रश्मी खांडेकर मॅडम.
ॲक्शन एक घेतली होती रश्मी खांडेकर आणि जिल्हा व्यवस्थापक.